उत्कंठा वाढवणारा सामना शेवटच्या क्षणापर्यंत चुरस अटीतटीचा सामना सामन्यात एक एक बरोबरी पेनल्टीमध्ये सुद्धा बरोबरी खचाखच भरलेलं छत्रपती शिवाजी स्टेडियम शिस्तप्रिय आणि तितकाच खिलाडू वृत्तीने खेळणारा केरळा संघ हा रुमहर्षक सामन्यात विजयी झाला अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत केरळ स्पोर्ट्स अकॅडेमी थिरूरच्या संघाने मिर्जेच्या केएफसी संघावर विजय मिळवला सामना संपल्यानंतर केरळच्या सर्व फुटबॉल खेळाडूंनी मिरजेच्या प्रेक्षकांना अभिवादन केलं केरळाचा संघ उपांत्यपूर्व फेरीमध्ये पोहोचला आहे केरळचा संघ सायंकाळी साडेपाच वाजता मैदानात उतरला खेळाडू नसल्यामुळे के एफ सी संघ ग्राउंडवर वेळेवर येऊ शकला नाही सामना समिती के एफ सी संघाला स्पर्धेतून बाद करायचा निर्णयापर्यंत आली होती मात्र खिलाडी वृत्ती दाखवून केरळचा संघ ग्राउंडमध्ये थांबला फुटबॉल आणि खेळाडूंना उत्तेजन देऊन सामने यशस्वी पार पाडण्यासाठी संयोजन समितीने मोठ्या मनाने के एफ सी संघाला सामना खेळण्याची परवानगी दिली मात्र सामना दोन तास उशिराने सुरू करावा लागला आणि संघ मैदानात वेळेवर आला नाही म्हणून के संघाला अकरा हजार रुपयाचा दंड केला केरळ आणि के एफ सी या दोन्ही संघांच्या खेळाडूंनी अप्रतिम खेळ केला पहिला गोल के एफ सी संघाने केला केरळच्या संघाने गोल करत सामन्यात बरोबरी साधली सामन्यात शिस्तभंग केल्यामुळे के एफ सीच्या एका खेळाडूला रेड कार्ड देण्यात आले केएफसीचे दहा आणि केरळाचे अकरा खेळाडू मैदानात होते एक विरुद्ध एक अशा गोल समानतेमध्ये सामना संपला पेनल्टीमध्ये चार विरुद्ध चार असा परत समान निकाल लागला सडन डेथ म्हणजेच प्रत्येकाला एक एक गोल करण्याचा सामना समितीने निर्णय दिला त्यात तिसऱ्या वेळी के एफ सी संघाच्या खेळाडूला गोल करता आला नाही केरळच्या खेळाडूने गोल मारत सामना जिंकला केरळच्या संघाने आठ विरुद्ध सात गोलने विजय मिळवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला अटीतटीच्या सामन्यात विजय मिळाल्यानंतर केरळच्या संघाने जल्लोष करण्याऐवजी मिरजेच्या प्रेक्षकांना अभिवादन केलं प्रेक्षक टाळ्या वाजवत होते काही जण सेल्फी काढत होते केरळच्या संघाने प्रेक्षकांची मनं जिंकली आणि मिरजेच्या प्रेक्षकांनी चांगला खेळ करणाऱ्या केरळाच्या संघाला तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद दिला केरळच्या खेळाडू आणि कोच यांनी मिरजेच्या प्रेक्षकांचे आणि सामना संयोजन समितीचे आभार मानले सामना नियोजन समितीचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी आणि सर्व समिती पदाधिकारी हे व्यासपीठावर न बसता मैदानाच्या कडेला खुर्च्या लावून बसले होते सामने सर्व शिस्तीत आणि नियमानुसार पार पाडण्याची जबाबदारी सामना संयोजन समितीने घेतली तीन दफा हम ट्रॉफी मार के गए यहाँ से तीन टीम लेकिन हमको मीरज में बहुत आनंद है क्यों पता है यहाँ का पब्लिक इतना अच्छा है फुटबॉल को बहुत प्यार करता है क्योंकि यहाँ का और यहाँ के जो कमेटी जो है जो हम लोग कुछ बोलने से सा, वो आता उनको तो वो कर लेता है देविर तो देविर अच्छा टूर्नामेंट में ऐसा ऑल इंडिया टूर्नामेंट बहुत कम मिलता है ये यहाँ खेलने से जो प्लेयर्स का जो है परफॉर्मेंस और भी अच्छा होता है आज आज आप मैच मैच क्या आपका नाम आज की मैच कैसी? आज का मैच जो है टाइट मैच है लोकल फैन है लोकल टीम के साथ खेला तो हमेशा ये होता ही है ये सब अमूमन होता रहता है लेकिन हमने जीत गया बहुत खुश है यहाँ का पब्लिक को मैं थैंक्स नाम हूँ मेरा नाम पीतांबर है मैं नेशनल तीन संदेशों जीता हुआ कोच है Team. From beginning. Uh, first of all, we are thankful for the uh, fans. This crowd, its crowd is too much. It's incredible uh, We are in first half. We are down in one goal. It's, uh, but we are in coming back for the game because of this crowd. They are supporting us very well. That's why we are playing very well. Uh, but we are. Uh, miss too many chances because uh, our players are full uh, youth players, uh, full choto choto youth players. they are uh, they are playing like this ground because tch, forex experienceless uh, nah, but uh, they are playing very good uh, our team is uh, coming back then we will win uh, thank for the committee they are also supporting us it's these fans also supporting us thank you.